सांगलीवाडीच्या बायपासजवळ असणाऱ्या परप्रांतीयांच्या मजुरांच्या झोपड्यांना काल रात्री भीषण आग लागली. या आगीत झोपड्यांसह सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. या घटनेमुळे या झोपड्यातील 4 कुटुंबांचे संसार उघड्यावर आले आहेत. आग लागल्यावर झोपडीतील महिला, मुले वेळेत बाहेर पडल्यानं मोठी जीवितहानी टळली. सांगलीवाडी बायपास रोडच्या शेजारी एका खाजगी शेतात उत्तर प्रदेशातील 4 कुटुंबांच्या झोपड्या आहेत. हे सर्व लोक पुठ्ठा गोळा करण्याचे काम करतात. काल रात्री 10:30च्या सुमारास या झोपडीतील मेणबत्ती एका पुठ्ठ्यावर पडली आणि झोपडीनं पेट घेतला. एका झोपडीबरोबर आजूबाजूच्या झोपड्याही पेटायला लागतात. झोपड्यातील झोपेत असणारी लहान मुले आणि महिला झोपडीच्या बाहेर पडल्या. काही क्षणातच या झोपड्या जोराने पेटल्या आणि क्षणात डोळ्यात देखत संपूर्ण संसार बेचिराख झाला. या घटनेनंतर महापालिका अग्निशमन दलाने तातडीनं धाव घेऊन आग विझवली. मात्र तोपर्यंत संपूर्ण संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. आग लागल्यावर झोपडीतील महिला, मुले वेळेत बाहेर पडल्यामुळं या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेनंतर मात्र परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
जेवण करून बसले होते आणि मेणबत्ती त्यांची चालू होती. चुकून ते मेणबत्ती विझवली नाही आणि झोपलेत जाऊन आणि हे असं घडलं.
किती झोपड्या होत्या, किती लोक राहत?
कमीत कमी 12-13 लोक होती तिथे. 3 झोपडी होती, त्यात 4-5 जण होते.
किती वाजता झाले?
आत काय ते?
किती वाजता झाले?
हे 10 वाजून 12 मिनिटांनी मी घरातनं आपल्या बाहेर पडलो, बघितलं की ते
पूर्ण जळलंय का सगळं?
पूर्ण सगळे जळले, घर साहित्य सगळे जळाले, काही सुद्धा त्यांचं राहिलेलं नाही.
कोण जखमी वगैरे झालेलं नाही ना?
नाही, काय नाही, तसले काय जानमाल कुणाचे काय झालं नाही.
ते वेळेत बाहेर पडले सगळे?
ते सगळे वेळेत बाहेर पडले आणि महापालिकेच्या अग्निशमन दलांचं लई लई लाख लाख आभार आहेत. 5 मिनिटाच्या आत त्यांनी गाडीला इथं जागेवर पोहोचले आणि आग विझवली.